हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. चला, आज आहे चना डाळी, चना डाळ पॅकिंग करते. बरेच दिवसांनी व्हिडिओ करते. हे काय पाव पाव किलोचा पॅकिंग चालू आहे. पाव पाव किलो चण्याची डाळ आहे. सर्व कडधान्य पाव पाव किलोचं पाकिट बांधून आपण देते. कसे आहेत? चना डाळ पॅकिंग चालली आहे माझी. पूर्ण कडधान्य पॅकिंग करते. हे बघा, चना डाळीचा भाव तुमच्याकडे काय आहे? आमच्या इकडे एकशे दहा रुपये किलो आहे. तुमच्याकडे काय आहे भाव नक्कीच सांगा. असे पाकिट बांधून बांधून टाकायचे. कुणाला पाव किलो पाहिजे ते घेऊन जातात, कुणाला अर्धा किलो पाहिजे तर दोन घेऊन जातात. किलो पाहिजे असेल तर किलो गोणीतलं किलोभर भरून द्यायचं. तर काम चाललेलं आहे. शेंगदाणे, आता शेंगदाणे पॅकिंग करून घेते. हे बघा, शेंगदाण्याचा भाव काय आहे तुमच्याकडे? इकडं एकशे चाळीस रुपये किलो. तुमच्याकडे कसे आहे नक्कीच सांगा. शेंगदाणे झाले आता पॅकिंग करून. तर सोयाबीन करते. सोयाबीनचे पण पाकिट बांधून ठेवते. हे आहे जाड सोयाबीन. सोयाबीनचे पण पाकिट बांधून ठेवते. हे छोटं सोयाबीन आहे. छोटं सोयाबीन पॅकिंग करते आता. ती पण पॅक करून ठेवायचं आहे. ती पण संपलंय छोटं सोयाबीन.
हे झालं छोटं बांध सोयाबीन बांध पॅक करून. हे आहे मोठं शेंगदाणे. हे असा माल पॅकिंग केला पूर्ण. कडधान्याचा माल आहे असा सर्व माल झाला पॅकिंग. बघा कसा वाटला छोटासा बिझनेस, नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला तर बघ, बाय बाय.